खासदार sanjay kakade भाजपला सोडून काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या चर्चा चांगल्याच रंगल्या होत्या, पण त्यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी काकडे यांची नाराजी दूर करत मुख्यमंत्र्यांनी त्यांना पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक अशी जबाबदारी दिली आहे. आज भाजपकडून गिरीश बापट यांना लोकसभेची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी बापट यांना sanjay kakade यांचा पुण्यात काय रोल असेल असे विचारले असता पहा काय म्हणालेत गिरीश बापट.
चांगला क्रीम रोल राहील,
सर या ठिकाणी
काकडेंना पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिली आहे, त्याच्यात पुणे पण येतं असं ते म्हणाले. मग पुण्यामध्ये त्यांचा रोल काय आहे?
चांगला क्रीम रोल राहील, चांगला क्रीम रोल राहील, चांगला क्रीम रोल राहील.
सर सर या ठिकाणी anil shirole दिसून येत नाही.
असं आहे की कोणाला काय जबाबदाऱ्या द्यायच्या हे पक्ष संघटन ठरवत असतं, कामाचं नियोजन करत असतं, कामं वाटून देत असतं आणि निवडून येण्याच्या दृष्टिकोनातनं हे उपयोगी पडतं. आणि म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष ज्याला ज्याला जी जबाबदारी देतील, इथेही अनेक जणं बसलेत, यांच्यावरही अनेक जबाबदाऱ्या आहेत, जो सक्षम आहे त्याच्यावर जबाबदारी दिली जाईल आणि तो तितक्याच सक्षमतेने ती पार पडेल. आम्ही हातात हात घालून काम करणार आहोत, पायात पाय अडकवणार नाही.